मनपूर्वक आभार.
नमस्कार सर्वांचं, पुन्हा एकदा मी स्वागत करतो आपल्या YouTube चॅनलमध्ये.
Over to you sir. धन्यवाद.
तर आता आपण आहोत दापोली श्री दोन हजार पंचवीस.
लगेचच या गटातले पार्टिसिपंट्स प्रवेश होणार आहेत.
इथे तुम्ही पाठीमागे पाहू शकता चालू आहे Competition आणि जिजूंची Competition आता एक एक तासापर्यंत चालू होईल.
मी जे ट्रंक नंबर अनाऊन्स करतोय त्यांनी स्टेजच्या मध्यभागी यायचे.
तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि याच्यावरती माझा पूर्ण असा ब्लॉग आहे दापोली Shri दोन हजार पंचवीस.
Trunk number nineteen, trunk number twenty two,
आणि आता आपण आहोत ते दापोली महोत्सव दोन हजार पंचवीस festival आहे पूर्ण असा.
trunk number twenty six.
आणि इकडे पाठीमागे Competition चालू आहे, तुम्हाला दाखवतो ते बघा इकडे. आणि थोडक्यात आता थोड्या एक एक दीड तासानंतरला Competition चालू होईल, तर आपण तोही ब्लॉग करणार आहोत. तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आपण सुरू करूया ब्लॉग.
तर आता आपण बॉडी बिल्डिंगच्या अगोदर कशा प्रकारे बॉडी Tank करतात किंवा कशा प्रकारे आपल्याला खेळाडू तयार करायला लागतो ते आपण बघणार आहोत.
Relax. Show me your right double with your flex.
तर तुम्ही पहा मी कशा प्रकारे म्हणजे माझे जिजू लागतात ते, त्यांना मी कशा प्रकारे तयार करतो आहे. आता हे जे लावतो त्याला टॅनिंग क्रीम बोलतात आणि त्यानंतर रोलर वगैरे असे बॉडीवरती फिरवून ते बरोबर finishing अशी proper अशी बॉडी आपल्या शॅडो बॉडी दिसली पाहिजे पूर्ण, कारण Competition ला हे जी tanning cream आहे एकदम व्यवस्थित लागली पाहिजे.
Shubham Santosh Devekar, body balance Khed, one four nine. Suresh Vaswani, Gaura Fitness, trunk number seven three zero, Pratik Dhananjay.
सो नक्की शेवटपर्यंत बघत राहा. तर आता Competition सुरू झालेली आहे आणि Competition ही वजनी गटामध्ये असते.
Four compulsory poses द्यायच्यात.
तर आता जिजूंचा वजन हा आपला सा पासष्ट ते सत्तरमध्ये आहे.
Show me your front double biceps with your thigh muscles.
तर सत् या गटामध्ये खेळणार, जर हे जिंकले तर असे पुढे जाऊन फायनलला जातात आणि दापोली श्री हा किताब त्यासाठी सिलेक्शन होतो.
Flex.
सो आता बघूया, I hope ते जिंकले पाहिजेत. तर नक्की शेवटपर्यंत राहा.
Relax.
Number one three six, trunk number one four two. बाकी स्पर्धकांनी खाली जायला हरकत नाहीये. आपापले trunk. Show me your side chest with your calf muscles. Flex.
Fibre fibre क्या बात है, क्या बात है. वन थर्टी फोर, शाबास शाबास, कडक. वन साइड है, one side, one thirty four.
Relax. Show me your back double biceps with your hamstrings and calf muscles.
क्या बात है, क्या बात है, पूरा फाइबर है, पूरा फाइबर. One thirty four, क्या बात है.
तर जेजूंचा पहिला क्रमांक आलेला आहे आणि त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे दापोली श्री किताबसाठी.
चला, लगेचच एक फोटो होऊन जाऊ दे, लगेचच पुढील स्पर्धा.
One side, one side आहे.
Trunk number one four six two one five four. Last group seventy four.
अजून आहे, अजून आहे, अजून आहे, अजून आहे. किताब आहे, किताब.
स्पर्धकांना.
त्या सर्वांचे आभार आम्ही मानतो.
तर फायनली दापोली श्री हा किताब आता Competition ला सुरुवात झालेली आहे आणि जे जे आता वजनी गटामध्ये ज्यांचा ज्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे ते top one two three four five जे टॉप वजनी गटामध्ये ज्यांचा ज्यांचा नंबर आलेला आहे त्यांच्याशी त्यांची Competition ही दापोली श्री किताब याच्यासाठी होणार आहे.
जरी संख्याबळ कमी असलं समोर तरी सगळ्यांचे आभार मानणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. अनेक लोकांनी या स्पर्धेसाठी मदत केलेली आहे आणि सदानंद बारटक्के सरांच्या वतीने मी त्या सर्वांचे, सर्व प्रायोजकांचे मनपूर्वक आभार मानतो.
तर I hope बघूया आता याच्यामध्ये काय रिझल्ट लागतं आहे.
टायटल विजेते आपण दिल्यानंतर शेवटी सगळ्यांचे आभार मानणारच आहोत, पण दरम्यान
तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत राहा. ही आपले जेजू जे एवढी चांगली बॉडी कंडिशनमध्ये आहेत त्यांचे Winner होत आहेत काय आपण बघूया.
गेले पाच साडेपाच तास कुठलीही तक्रार न करता एकच पॅनल आपलं काम कंटिन्युअसली करतंय.
तुम्ही नक्की शेवटपर्यंत राहा आणि कुठेही जाऊ नका. सो बघूया नक्की काय रिझल्ट लागतं आहे, नक्की कोणाच्या हाती
ते पॅनल म्हणजे Bicep.
With your thigh muscles.
Dapoli Shri दोन हजार पंचवीसची ट्रॉफी येते.
Flex.
सो शेवटपर्यंत राहा.
One thirty four, one side पे.
Relax. Show me your side chest with your calf muscles. Flex.
क्या बात है, क्या बात है. One thirty four, one side, one side.
Relax. Show me your show me your back double biceps with your hamstrings and calf muscles. Flex.
क्या बात है, क्या बात है. वन थर्टी फोर, शाबाश शाबाश, पूरा फायबर दिख रहा है रे.
Relax. Show me your back lat spread with your thigh muscles.
क्या बात,
Show me your back lat spread.
पूरा फायबर फायबर, वन साइड पे, पूरा वन साइड पे. क्या बात है, वन थर्टी फोर, क्या बात है.
Relax.
Show me your any tricep muscles with your thigh muscles. Flex.
One thirty four one side पूरा fibre.
Relax.
अरे खाल्ला रे one thirty four नी.
Show me your front lat spread with your thigh muscles. Flex.
One thirty four क्या बात है, पूरा fibre.
Relax. Show me your abdomen with your thigh muscles. Flex.
क्या बात है, क्या बात है, शाबाश शाबाश. One thirty four पूरा वन साइड खाल्ला रे वन थर्टी फोर नी.
Relax. Show me your most muscular. तुमची जी आवडती पोज आहे ती द्यायचे. Show me your most muscular.
अरे वन थर्टी फोर नी खाल्ला रे, पूरा वन साइड पे, पूरा वन साइड. क्या बात है, अरे क्या बात है, पूरा खा दिया, अरे पूरा खा लिया, पूरा खा लिया रे.
Relax. आणि लगेचच या स्पर्धेची फायनल पोज डाऊन होते.
वन थर्टी फोर
पाचही स्पर्धकांनी एक मिनिटाची फायनल पोज डाऊन करायची.
क्या बात है, क्या बात है, वन थर्टी फोर पूरा खाल्ला रे, पूरा फाइबर, पूरा फाइबर. क्या बात है, क्या बात है.
Hello check. Hello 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 sound check. Hello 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 hello.
Thank you. Relax. Thank you.
One side, one side, one thirty four पूरा फायर.
मी म्युझिक मी Bodybuilding and physique sports association Ratnagiri यांना विनंती करतो, सर्व सदस्य, कार्यकारी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव या सगळ्यांनी स्टेजवरती यायचंय.
Winner आहे trunk number one three four Vikas Vijay Dayalkar, life fitness Dapoli,
या स्पर्धेचा विजेता ठरला या स्पर्धेचा विजेता ठरला आहे विकास.
lifestyle gym Dapoli.
विकास, मी सचिन दादा, सर्व मान्यवर, शुभम सर इकडे आणि इकडचेही सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक प्रदान करायचं आहे. सगळ्या टायटल विनर्सनाही मी विनंती करतो की आपण एक फोटोसाठी स्टेजवरती यायचं आहे आणि एक क्लोजिंग स्पीच घेतोय. अ, सदा सर,
Strength does not come from winning. Your struggles develop your strength. Every one of you is champion tonight. As we
या स्पर्धेमध्ये
क्या बात है, क्या बात है.
अँकरिंगची एक वेगळी बाजू तो मांडतो आणि उत्तम अशा प्रकारे या संपूर्ण कार्यक्रमात.
दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी केलेला आहे आणि ही स्पर्धा रत्नागिरी जिल्ह्यासाठी सुद्धा खुली आहे.
तर फायनली दापोली श्री दोन हजार पंचवीसचे विजेता म्हणजे माझे जिजू म्हणजेच विकास दयाळकर हे फायनली झालेले आहेत.
तरी या स्पर्धेला जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभाग घेऊन आपली उपस्थिती दर्शवा.
तर आपला YouTube चॅनल म्हणजे Rajesh Helgaonkar या YouTube चॅनलकडून त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
سوي لي رقصة بيا، جيب لي واحد كرك يلا بيا، طق سيارة بوليس يلا يلا، سوي لي رقصة ثانية، رقصة البطريق ولا سبعة ثمانية. دوس دوس.